यज्ञ पाऊले पाऊले, यज्ञ पाऊले पाऊले, यज्ञ पाऊले पाऊले.
पाऊला पाऊले नाम घेता
यज्ञ पाऊला पाऊले, यज्ञ पाऊला पाऊले, यज्ञ पाऊला
भाविक हो, भगवंताकडे जात असताना एक पाऊल भगवंताकडे टाकला, एकदा भगवंताचं नामस्मरण केलं तर एका पावलाला एक यज्ञ. एवढी भागवतामध्ये कलोतद हरिकीर्तनात या युगामध्ये ते असेल, बाकीचं कृतायाम ध्यायतो विष्णू ते सगळं असेल, पण एका पावलाला एक यज्ञ भगवंताचं नामस्मरण करता करता केलेली ही वाटचाल आहे महाराज. नाथ महाराज थोडस याही पुढे जाऊन सांगतात, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, कोटी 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 यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरे नाम जपता गडे, एक हरिनाम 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 जपता गडे, हरिमुखे हरिमुखे गाता हर पली
चिंता,
हरी मुखे गाता हर पली हर पली चिंता. असं काही विजय महाराज असं वाटत नाही पहिला दिवस आज, असं काही मला जाणवलं नाही
8 दिवसांनी ऐकायचं योग आला.
बरं का. बहुतेक आता आपल्याला माहिती आहे पहिल्या दिवसाची तारीख राहिली का तात्या शक्यतो महाराज म्हणतात दुसरा दिवस नाही का पुढचा एखादा, आता अंतर्गत बोललं पाहिजे कधीतरी. पण मला असं काही अजून जाणवलं नाही की आज पहिला दिवस आहे. नाही तर मग पहिल्या दिवशी काय असतं हो, सगळं म्हणजे परीक्षण असतं थोडं, ज्याला आपण हे नाही का माईक चेक म्हणत नाही का आपण, ते पहिल्या दिवसाने काय असतं, पहिल्या दिवस परीक्षण बघतात, पखवाजाचं धूम पडत आहे आज, मग दुसरा आणा, दुसरा पखवाज आणा, दुसरा आणा, आता उद्या, मग आजचा दिवस गेला ना.
तिकडं एखाद्या वस्तीवरच्या म्हणजे आमच्याकडे काय आवाज येत नाही राव, तिकडे एखादा भोंगा लावा ना. यांनी तर अशी व्यवस्था केली का पुन्हा काही बोलायचं कामच नाही असं मला वाटतंय. खूप छान, त्यांचं योगदान खूप महत्वाचं आहे महाराज. हा नाही का गव्हाणे, हा खुपटीचे गव्हाणे बंधू, जसा आवाज सुंदर असा मधुर आपल्या कानापर्यंत. आणि कसं आहे, जरी आपल्याकडं साहित्य भरपूर असलं तरी धार्मिक कामातली काय पाहिजे, माहिती पण पाहिजे, त्यातलं एक नॉलेज असतं, त्याचं एक वर्म असतं.
मर्म,
असं ही सगळी तयारी करता करता आणि प्रथम दिवस हा थोडा हे नमुन्यावारी म्हणतात आमच्याकडे, आमच्या पाथर्डी तिकडे भगवानगडाकडे काय म्हणतात नमुन्यावारी. पहिली रेवड्याची कुस्ती आपल्या पोराकडून ढेकळं फोडून घ्यायचे, ते रान जरा काय करायचं, ते मोठे पैलवान ते दगड हे ते पायाने हे करतात ना, हे काय खेळायसारखं.
मऊ मऊ मऊ.
हा हा, असा तो बराच काही प्रकार असतो, बराच अवमेळ म्हणजे पहिला दिवस असतो. पण महाराज पहिला दिवस खरंच प्रारंभाचा असतो, नमनाचा असतो आणि खूप गोड पहिला दिवस असतो असं तुम्ही सिद्ध केलंय, त्याबद्दल मी शतशः आपल्याला नमन करतो. आणि कोणत्याही महाराजांनी पहिल्या दिवसाच्या तारखेला आपल्या आपल्या कार्यक्रमात तरी काही काही बदल व्हायचं कारण नाही.
नाही म्हणून
असं एक नियोजनाचा एक काय असतो भाग असतो. असं मला काही थोडं राहिलं जरी सांगायचं तर मला थोडी सवलत आहे बरं का, मला सबसिडी पहिल्या दिवसामुळं जरी पत्रवळी टाकून जरी झाली माझ्याकडून आणि मीठ वाढून आपलं नुसतं पंगत व्यवस्थित धरा, महिला मंडळ कुणीकडून बसा, हे सगळं जरी हे मार्गी लागलं, हा उद्यापासून जरी पकवानाची सुरुवात झाली तरी मला थोडी सबसिडी आहे, द्या तुम्ही बरं का, ठेवा माझ्यासाठी. त्याच्यामुळं खूप सांगून व्हावं असं नाही. आजच्या ह्या वातावरणाचं हे कार्यक्रम मार्गी लागला हे सगळ्याचं आणि कौतुक करता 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 आपल्याला ही ज्ञानगंगा आज उगम पावली, प्रवाहित झाली. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय आणि वाढ करत करत आपल्याला जायचंय, पुढे जायचंय. तेव्हा हजारो यज्ञ, लाखो यज्ञ, नाथ महाराज म्हणतात कोट्यावधी जरी यज्ञ केले तरी सुद्धा आलं का? कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. आणखी पुढे सांगितलं प्रयाग गंगा युत कल्पवासा, प्रयागराजला एक कल्प राहायचं साधना करण्यासाठी. कल्प, कल्प म्हणजे काय? कल्पाची कल्पना अशी आहे, आता जे युग चाललंय हे कलियुग 4,32,000 असं त्याचं आणि निश्चित झालेलं आहे. त्याच्या अगोदर त्रेतायुग भगवान श्रीकृष्णाचा अवतार झाला 8,64,000 वर्ष. त्याच्या अगोदर राम अवतार, त्या राम अवतारामध्ये जे काही त्या युगाचं सांगितलंय ते 12,96,000 आणि सुरुवातीला कृत युग झालं 17,64,000. हे चार युग आहेत. चार युगाची संख्या मिळून नाही आता किती झाली म्हणायचं काही, आता त्याला काहीतरी मोबाईलच घ्यावं लागेल आता. 43,20,000 एवढे चार आणि चार युगाची संख्या. 43,20,000 गुणिले 1000 बरोबर एक कल्प. संख्या तुम्ही बघून घ्या. म्हणजे चार युग 1000 वेळा गेली का एक कल्प होतो. एवढ्या दिवस पेटी मास्तर प्रयागराजला राहायचं जमल ना? पेटी मास्तर बघा बुवा, पहिलं आपलं आयुष्य कधी किती हे मोजावं लागेल. हे कल्पाचा नंतर बघू, पहिलं हे आपलं हे बघावं लागेल ना. राहायचं कुठं, वापरायचं कसं हे नंतर, पण अगोदर तेवढा बॅलन्स.
अल्पायुष्य मानव देह,
अल्पायुष्य मानव देह,
शतगणिले ते अर्धरात्र खाय,
शतगणिले ते अर्धरात्र,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
यामध्ये बालत्व पीडा क्षय रोग,
काय भजनासी उरले ते पाहेगा. राम राम स्मरादी, राम राम स्मरादी.
काय भजनासी उरले ते राम राम स्मरादी, राम राम स्मरादी.
अल्पायुष्य मानव देह सता जन्मेचे अर्ध खाय, त्यामध्ये दुःख
तेव्हा आयुष्य आपलं किती हे अगोदर असं म्हणतात वा. पूर्वी पशु पक्षी प्राणी किडा मुंगी सगळ्या सजीव प्राण्याला भगवंताने 1 लाख वर्षाचं आयुष्य दिलं. 1 लाख वर्ष. पण ते काय झालं, लोकांनी तक्रार केली जरा की आजारी पडला माणूस, वर्ष 6 महिने काढायचे अवघड ना महाराज, तर ते 1 लाख वर्ष आजारी पडला म्हणजे ते बरं ते आजारी पडलंय पण बाकीचे मरतील ना, ते तेवढे आजारी पण त्याचं करायचं म्हणजे सोपं आहे का? बैलासारखा प्राणी त्याने किती काम करायचं, कुत्र्यासारख्या प्राण्याने किती उपेक्षा सहन करायची, सगळ्याच गोष्टी आहेत. हे सगळ्या प्राण्यांनी, मी बारकाने सांगत नाही, या सगळ्या लोकांनी, गरीब माणसाने सगळ्यांनी म्हटलं नाही नाही एवढं नको, मग ते देवाने सांगितलं, बा ह्या युगात लगेच होणार नाही, कायद्यात बदल करायचं म्हणजे विधेयक तयार करावं लागतं, सभागृहात मांडावं लागतं, दोन्ही सभागृहात पास झालं पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, पुन्हा राष्ट्रपतीला आवडलं पाहिजे, ती सही केली पाहिजे, राष्ट्रपतीने फेटाळलं तर पुन्हा पहिल्यापासून विधेयक मांडायचं, त्रुटी दूर करायचं, सोपं आहे का ते? मग त्रेतायुगामध्ये भगवंताने 1 लाख वर्षातलं किती दिलं पहिलं? 1 लाख. त्या लाखातलं एक शून्य कमी केला म्हणजे किती राहिलं?
10,000.
10,000. त्रेतायुगामध्ये 10,000 राहिलं तरी हे लोकांना जडच वाटलं, हे आजारी लोक असतील, गरीब लोक असतील, आणखी कष्ट करायचे किती करायचे एवढा नको. मग पुन्हा द्वापार युगामध्ये एक शून्य कमी केला, किती राहिलं?
1000.
पेटी मास्तर आता सावध झाले बरं का, आता स्वरापेक्षा ते आपल्याकडे लक्ष द्यायला लागले आता ह्या. बरं त्यांना दुहेरी काम करायचंय ना, त्यांना दुहेरी काम करायचंय. कसं आहे ते तिकडचं आणि इकडचं दोन्ही नाही का. पुन्हा 1000 जरा जास्तच वाटू लागलं म्हणून लोकांनी तक्रार केली, काही मोर्चा म्हणा, रेल रोको, रास्ता रोको, काहीतरी लोकांनी विरोध केला. मग कलियुगामध्ये किती राहिलं? 100 राहिलं. पण आता आहे ना लोकाला चांगल्या पण निर्णयाला विरोध करायची जरा सवय लागलेली, सवय. म्हणून मला अशी विनंती करायची सर्वांना की आता कोणी शून्य कमी करण्यासाठी तक्रार करू नका. मग काय होईल ते बघा. तुमचं होऊन गेलंय, तुम्हाला काय नाही, तुम्हाला काही शून्याचं काही तुम्हाला गांभीर्यच नाही. अहो ते 100रातला शून्य गेलोय, बाकीच्याच 10च राहील ना महाराज. 10 गेलं बालपणाचं, राहिलं का तसं सगळं पुढचं गोंधळ होईल ना महाराज. आयुष्य भविष्य नाही तुझी हाती, आयुष्य थोडंही महाराज. प्रयागराजला एक कल्प राहणं शक्य नाही महाराज. आणि जरी राहिला, जरी खूप आयुष्य मिळालं तर प्रयागराजला एक कल्प राहून जरी साधना केली तर एकदा भगवंताचं प्रेमाने केलेलं नामस्मरण त्याच्यापेक्षा अधिक पुण्यदायक आहे. म्हणून नामस्मरणाबरोबर कोणत्याही साधनाची तुलना कलियुगामध्ये करायची नाही. गोविंद नामनानी कदापि तुल्यम. म्हणून ज्ञानोबारायांनी म्हटलं किंवा नामस्मरणाने हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आग्रह केला आणि फलश्रुती सांगितली पुढे किंवा पुण्य किती प्राप्त होईल काही मोजमाप करता येणार नाही, मोजमाप करता येणार नाही बरं का. पुण्याची गणना कोण करेल? ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा पंढरपूरकडे आता निघत असतो. आणि मग आम्ही जवळजवळ 18 वर्षाचा मला योगाला पालखी सोहळ्यामध्ये जाण्याचा, इकडचं मराठवाडा, विदर्भ अनेक आणि भाविक मंडळी येतात.
प्रस्थानला गेले तर समजा आळंदी पुण्याजवळ, पुणे जिल्ह्यामध्ये आलो म्हटले पुण्याला आपण. प्रस्थान झालं ज्ञानोबारायांचं पालखी तिथं देऊळवाड्यामध्ये. दुसऱ्या दिवशी सकाळी निघाले, जाता जाता दिघी काय विश्रांतवाडी काय हे सगळं होता होता चालता चालता तोही दिवस दुसरा पुण्यातच गेला. नंतर एक दिवस पुण्याला स्वतंत्र दिंड्या येणारे लोक, त्यांना सगळं खरेदी काय असेल कारण त्याचं मला सांगता येणार नाही, पण अष्टमीला प्रस्थान, नवमी मुक्काम आणि दशमी पुण्यालाच, एकादशी सासवडला असते जाता जाता. मग आता प्रस्थानही झालं, दुसरा दिवस पुण्याला फिरता फिरता माऊलीचा सोहळा गेला. तिसऱ्या दिवशी पुण्यामध्ये हे गावाकडचं महिला मंडळ हे ते पुण्यामध्ये हे घ्यायचं ते घ्यायचं खूप फिरले. तिसऱ्या दिवशी पुण्यावरून पालखी सोहळा निघाला. दुपार होत आली तरी महिला मंडळ विचारायचं इकडच्या तिकडच्या दुकानदाराला, हो कोणतं गाव आहे? तरी लोक जाऊ अहो ताई पुणेच आहे, अजून अजून हडपसरच लागलंय, अजून पुणेच आहे. मग ह्या महिला मंडळाची चर्चा चालली. तिसरी बाई म्हटली, बाई ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठात उगाच वर्णन केलं नाही, पुण्याची गणना कोण करी, तुला माहिती का? ज्ञानोबारायांनी पुण्याचं नाव घेतलं म्हणजे निष्कारण घेतलं का बाई? 4 दिवस झाले काही मिळला का ना? हे पुणे मोठं किती, हे कोणत्या गलीला हिंडलं तरी सारखंच वाटत आहे, काहीच कळा ना. मग पुण्याची गणना पेटी मास्तर का पुण्याची? हा नाही तर थोडा बदल आहे, बिंदू मात्र विशेषता नाही का, चिंता चिता समख्याता असं होईल ना. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून नामसाधना ही या कलियुगातील सुलभ प्रभावी अखिल मानव मात्राला करता येण्यासारखी साधना, म्हणून त्या साधनेचा आग्रह वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी आणि सांभाळला असे ज्ञानोबर आहे. आणि या नमस्मरणासाठी आणि सेपरेट ग्रंथ हरिपाठ लिहून आपल्याला हा आग्रह करतात नाही का, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करे. एकदा विठोबा रुक्माई भजन करू. काय कीर्तन असं सलग चाललं का थोडा दबाव जरा वाढत चालतो, किंवा 2-4 चेंडू राहिले आणि कुठं 30-40 धावा होत असतात का, म्हणजे हे असं हे IPL सारखं थोडं त्या दबावातच काही विकेट जातात, बऱ्याच गोष्टी होतात, ते काही सगळं गोंधळच होतो. नाहीतरी कोरोनाने एवढे माणसं मेली नाही, या दबावाने जास्त मेले. कोणी भाकरी फेकीत आहे, कोणी पैसे फेकीत आहे, कोणी भेटानाच, म्हणून ते म्हणले आपल्याला कोणी राहिलंच नाही तर राहून तरी काय करायचं. हे दबाव मोठा वाईट आहे महाराज, हे दडपण जे असतं ना हे अवघड आहे थोडं, हे दडपण. म्हणून हे कीर्तन ऐकायचं सुद्धा तुम्ही दडपण घेऊ नका. मी सांगितलं ना मला सबसिडी आज म्हणून, नाही आलं का लक्षात? त्याच्यामुळं मी होईल तेवढं मला तसा वेळ म्हणजे 8:40चा वेळ महाराजांनी दिलाय. त्याच्यानंतर सूचना सांगून 9च्या अगोदर पंगत बसायला पाहिजे. आणि पहिल्या दिवशी असं थोडं नियोजन लागलं, सवय लागली का लोक वेळेत येतात, कीर्तन वेळेत सुरू होतं आणि सगळं काय होतं, कार्यक्रमाला थोडी शिस्त निर्माण होत असते. म्हणून सर्वांनी हाताने टाळी, मुखाने नामस्मरण. विठोबा
रखुमाई
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई.
बऱ्याच काही गोष्टी आहेत की त्याची काही माणसाला किंमत करता येत नाही, नाही किंमत करता येत. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. आपल्या जन्मभूमीची किंमत किती, आपल्या जन्मदात्या आईचे संस्कार देणाऱ्या मातेची किंमत किती, आपल्या देशाचा जो तिरंगा ध्वज आहे त्याची किंमत किती, नाही का? अनेक गोष्टी असतात, अनेक गोष्टी असतात. किंवा आपल्या देशाचा ध्वज उभारला, आपले जे दोन सण असतात, राष्ट्रीय सण म्हणतात त्याला, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट. हे बाकीच्या कोणत्या राज्यात कोणते सण साजरे होतात, प्रभावी होतात साधारण, पण भारतामध्ये प्रत्येक घरी साजरा होणारा सण म्हणजे राष्ट्रीय सण म्हणजे हे दोन सण. त्या दिवशी हा तिरंगा ध्वज जर उभारला आणि जर त्याची किंमत करण्याचा प्रयत्न केला, पाहुणे येतात त्यावेळेला आणि ते पाहुणे म्हटले वा तुमच्या देशाचा हा ध्वज काढा आणि त्या जागेवर आमचा 2 मिनिटं लावू द्या, जमल का सर? पाहुणे ते हा पाहुणे पण ते दक्षिण आफ्रिकेतले म्हटले आमच्याकडे सोन्याच्या खाणी आहेत हो, तुमचे विमान पाठवा, ते लढाऊ विमान असले तरी चालतील, लोकल आपले माणसं प्रवास करण्याचे कोणते पाठवा, आणि तुम्हाला 2 महिने परवानगी, फक्त शुद्ध सोनं वाहून आणायचं विमानाने 2 महिने. त्याच्या बदलीत भारताने काय द्यायचं? 15 ऑगस्ट 26 जानेवारीला फक्त 2 मिनिट, लय फक्त किती वेळ, 2 मिनिटं आपला ध्वज काढायचा आणि त्याच्या जागेवर त्यांच्या देशाचा लावायचा. जमल का असं? मग आता काही किंमत काय झाली ध्वजाची त्या? उद्या फोन करून सांगा. आता पीटी मास्तर तुम्हाला वेळ देतो मी, फोन नंबर देऊन जातो. काय एकाएकी कीर्तनात उत्तर देणं खूप अवघड आहे महाराज, एकाएकी याला युगपत शब्द आलेला आहे शास्त्रात, नाही का? त्याच्यामुळं तुम्ही बघा, नंतर तुम्ही मला सांगा. लक्षात. ज्ञानोबरायांनी खूप आणि गोड केलंय ना वर्णन.
ध्वजेचे चिरगुट पाहे पा ध्वजेचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट, हे राया जतन करिता कष्ट, तैसा मी एक पती. परी तुझा मुद्रांकित, परी तुझा ज्ञानोबाराय म्हणतात त्या काळामध्ये सगळ्यात हलक्या कपड्याला चिरगुट म्हणत होते. बरं का, लक्षात घ्या भाषा. महिला मंडळींनी काही भाषेचं अजून जतन केलं की बोळा नेसवलं का आमच्याकडे म्हणते, लग्न झालं एवढं मोठं बोळा नेसवलं का, बोळा कळत ना तुमच्याकडे? एकदम हलक्यातल्या हलकी साडी ती कोणीच वापरायची नाही, हिने तिला द्यायची आणि तिने तिला द्यायची, तशी देता घेताच फाटून जाते. याला म्हणतात हो पायी ध्वजेची. तस फडकं बांधलं का, फडकं गळ्यात घातलं का, चिरगुट नेसवलं का, ही जुनी भाषा आहे महाराज. अरे ते कापड किती हलका असू द्या, पण एकदा ध्वजाला लावलं आणि एकदा त्याच्या कलरचा क्रम ठरला आणि एकदा ध्वज उभारला की पुन्हा किमतीचं बोलायचं. ध्वजाचे चिरगुट, राजा मेला प्रजा मेली आणि त्याच्या रक्षणासाठी देश संपला तरी चालेल, पण त्या ध्वजाची आणि जन्मभूमीची किंमत होत नाही. हे ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितलंय. त्याची किंमतच काढायची नाही. जननी जन्मभूमीच्या स्वर्गात आपी गरीयसी. त्या ध्वजाची किंमत नाही, जन्मभूमीची किंमत नाही. आणि ज्या आईने आपल्याला जन्म दिला आणि आपल्याला संस्कार पण दिले, त्या आईच्या प्रेमाची किंमत काढायचा प्रयत्न करायचा नाही. त्याची किंमत होत नाही तर काय किंमत करणार? परदेशामध्ये गेलं लेकरू एक, खूप शिक्षण घेतलं. थोडक्यात सांगतो, एवढं उदाहरणाने आवरून घेतो, तुम्ही आवरायची काही काळजी करू नका, कारण आम्हाला संस्थेमध्ये 2 तास कीर्तन, 1 तास कीर्तन, 40 मिनिटाचं कीर्तन, हे सगळं तेव्हाच आम्ही म्हणजे 92 सालापासूनच मी 84 ते 96 म्हणजे 12 वर्षाचा कालावधी माझा त्यामध्ये गेलाय. आणि हे सगळे तुमच्या सगळ्या जागा मी बऱ्याच दिवस सांभाळल्यात. ही पखवाजाची, ही ते माईकची, ते सगळी जागा मी सांभाळ, म्हणजे अवचितच कीर्तनाला उभं राहिलं हे असं काही प्रकार नाही बरं का माझा. तसे तुम्ही नेवासा तालुका म्हणजे तज्ञांचा महामेरू आहे, सांगायचं कारण नाही. फार गावं लागतं असं नाही बरं का बाबा. गायक मंडळी सर्व थोडंसं गायलं लगेच लक्षात येतं तुम्ही किती साधना केली, कसा स्वर लागतोय.
फार धडपड केली म्हणजे लगेच पखवाद्या खूप मोठा असतो असं काही नाही. मी सांगतो थाप टाकल्यानंतर पखवाद्याची किती प्रॅक्टिस आहे, तुम्ही कोणी पखवाद्या आणा तेवढं मी सांगतो तुम्हाला. परमेश्वर महाराज, आपली ही चौतालाची थाप अशी जर व्यवस्थित पडली तर किती तयारी करावं लागेल त्याला, तुम्ही थोड्या वेळाने विचारा यांना. चौतालाची एक थाप असते ती सफाईदारपणे पडतच नाही महाराज, त्याला खूप खूप वर्ष घासतात. वक्ता सुद्धा तुम्हाला शोधायचा असला म्हणजे खूपच त्याच्यासाठी खूपच ऐकावं असं नाहीये, थोडासा सिद्धांत असं आहे, थोडस जरी असलं तरी सुद्धा त्यातनं काय होतं, एका सीते कळे भात या नियमाने. काय काळजी करू नका. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आईचं सांगत होतो मी, लेकरू परदेशामध्ये शिकून आलं, घरी काही मित्रमंडळी घेऊन आलं, ते खाण्यावरून बोलण्यावरून कपडे धुण्यावरून आईचा त्याचा थोडा मतभेद होऊ लागला. तिकडच्या सवयी इथल्या सवयी, ते मित्राच्या समोरच आईला काहीतरी वाकडे तिकडे बोलू लागला. आई काही बोलली नाही. मित्रमंडळी नसताना फिरायला गेली आणि एकांतामध्ये त्या लेकराला आईने समज दिली की बाळा, तू मित्रमंडळी समोर मला काहीतरी बोलतो योग्य नाही तुझं, मी तुला किती सांभाळलं, 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वागवलं, मी तुला दूध पाजलं माझं, तुझं हे बोलणं योग्य नाही. पण मुलगा समज देण्याच्या आउट ऑफ कव्हरेज त्याच्या थोडा पलीकडे गेला होता. त्याने झालं, आई अजिबात मला हे तुझं ऐकायचं नाही, एवढं वर्ष गेले तुझं मी हेच ऐकतो की पोटामध्ये वागवलं आणि मी संस्कार दिले आणि मी खूप सांभाळलं, मला ऐकायचं नाही. आई म्हटली मग ऐकायचं नाही तर काय करणार? तर मुलगा म्हणू लागला, हे बघ आई, तू म्हणते दूध पाजलं दूध पाजलं, मुलगा किती महिने किती वर्ष दूध पितो आईचं आणि किती दूध झालं असेल बरं? दुधाला भाव काय चालला? तो म्हटला सध्या आधा दुधावर आधा पाणी, ज्यादा डाले तो बेईमानी, असं नाही म्हणायचं मला. मग ते दुधाचे किती पैसे? आणि म्हटलं मग ते मुद्दल घेऊ नको, त्याचं कोणत्या बँकेचं का कोणत्या पतसंस्थेचं का कोणतं चक्रव्याढ का काय व्याज, त्याच्या सकट पैसे घे, दूध पाजलं असं म्हणायचं नाही. जमल का असं तात्या? नाही ना जमायचं महाराज. कसं आहे, मुलगा परदेशातून मित्रमंडळी बरोबर एकटा आला हाच आई वडिलावर मोठा उपकार झाला बरं का. लक्षात येतंय ना मी काय म्हणतो ते? मी काय म्हणतो, अजून एकदा वाक्य वापरावं लागेल, तुमचं चित्त जरा हा वाऱ्याकडं हवेकडं.
परदेशातून एकटा आला नाही का. असं आईच्या प्रेमाची किंमत होत नाही, हरिनामाची किंमत होत नाही, जन्मभूमीची ध्वजाची किंमत होत नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी आपल्याला फलश्रुती सांगितली, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी ज्ञानेश्वर
माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय
विठ्ठल जय जय.
पुढे वेळे वाकोडे उत्तरे करा
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.